महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय अमित साहेब राजसाहेब ठाकरे हे येत्या रविवारी 22 सप्टेंबर रोजी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून मंगळवेढा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आयोजित केलेल्या मनसे केसरी 2024 या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कुस्ती मैदानाचे उद्घाटन माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मी आपल्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मंडळी, सर्व वस्ताद मंडळी, सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आग्रहाचं निमंत्रण देतो की माननीय अमित साहेब ठाकरे त्या ठिकाणी त्या कुस्ती स्पर्धेसाठी येणार आहेत, तर आपण देखील सर्वांनी या कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहावे. त्या ठिकाणी माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते 6 वाजता त्या कुस्ती मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार असून या कुस्ती स्पर्धेमध्ये 100 रुपयापासून ते 5 लाख रुपयापर्यंतची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी सर्वांना करतोय.
हा खेळ असून कोणताही राजकीय तुम्ही नाही असं म्हणाला होता, तरी सुद्धा अशी चर्चा आहे पंढरपूर शहरातून धपक्यावर की राजकीय विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हा खेळ.
कसं आहे की मी कुणाचे आता कोणाबद्दल काय प्रतिक्रिया देऊ शकत नाही, परंतु दिलीप धोत्रे हा निवडणूक आल्यावर कार्यक्रम घेतो असं नाही, तर दिलीप धोत्रेंचे कायम गेले 10 वर्ष झालं सगळी पंढरपूर तालुक्यातील आणि मंगळवेढा तालुक्यातील जनता साक्षीदार आहे की दिलीप धोत्रे हे कायम कार्यक्रम घेत असतात. निवडणुका हा विषय नाही. निवडणूक डोळ्यासमोर आणून मी साडी वाटणं, लोकांचं कोणाचं लांगून चालन करणं, बाकीच्या काय गोष्टी करणं असला विषय करत नाही. मी काम करणारा माणूस आहे आणि निश्चितपणे मी त्या ठिकाणी काम करतोय, त्यामुळे राजकारणाचा हा भाग नाही. उलट या कुस्ती स्पर्धेला सर्व पक्षीय लोकांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी, ज्यांना ज्यांना कुस्ती खेळ आवडतोय, ज्यांना ज्यांना कुस्तीचा अभिमान आहे, अशा सर्वच लोकांनी त्या ठिकाणी यावं. राजकारण हा विषय नाही. उलट जे जे लोक त्या ठिकाणी राजकीय लोक येतील त्या सगळ्या लोकांना त्यांचा त्यांचा मान सन्मान दिला जाईल, हा मी या ठिकाणी शब्द देतोय.
विठ्ठल परिवारातील काही नेते असतात.
सगळे लोक असणार ना, सगळे लोक, ही कोण आहेत आता सगळी लोक बसलेली?
राजकीय नेत्यांना निमंत्रण कसं केलंय?
सगळ्या राजकीय नेत्यांना आत्ताही निमंत्रण दिले. मी आज उद्या दिवसभरामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या याला मी निमंत्रण देतोय.
बापू या ठिकाणी बोलताना तुम्ही अनुदानाबद्दल आता भाष्य केलं. या ठिकाणी जिल्ह्यातले अनेक नामांकित मध्ये येणार आहेत, तसेच त्या त्या तालमीचे वस्ताद देखील येणार आहेत. याबाबत तुम्ही काय भूमिका पुढे पार पडणार आहे?
निश्चितपणे या ठिकाणी परवा मी ज्यावेळेस मंगळवेढ्याला या कुस्ती मैदानाच्या आयोजनासंदर्भात गेलो होतो त्यावेळेस त्या ठिकाणचे वस्ताद मारुती वाकडे यांची तालीम आहे, त्यांची तालमीला भेट द्यायला गेलं असताना त्यांचं काय अर्धवट काम होतं, थोडीफार मदत करायची होती, तर त्या ठिकाणी मी ताबडतोब मदत केली आहे, तुम्ही त्यांना विचारू शकताय. त्याचबरोबर जे जे वस्ताद मंडळी असतील, ज्यांचे ज्यांचे तालीम असतील त्या त्या लोकांनी त्या ठिकाणी जर त्या दिवशी अमित साहेबांच्या समोर जर लेखी पत्र दिली तर निश्चितपणे त्या सर्व तालमींना ज्या ज्या ठिकाणी मदतीची गरज आहे निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून, मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून, शासन दरबार माध्यमातून निश्चितपणे आम्ही मदत करू, असं मी या ठिकाणी सर्व वस्ताद मंडळींना शब्द देतो.
बापू, विद्यमान आमदार समाधान आवताडे या निमित्तानं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत आहेत, महिला भगिनींशी संवाद साधतायत. तुमचाही असाच प्रयत्न असणार आहे कुस्त्या?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की संवाद साधणं ज्यांचा त्याचा अधिकार आहे, संवाद साधला पाहिजे. मी काय म्हणतो की लोकांना मिळालं पाहिजे, कशा ना कशा माध्यमातून जनतेला, नागरिकांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, त्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत. जर कोण अडचणी दूर करत असेल, कोण मदत करत असेल तर चांगलं आहे. निवडणुकीच्या वेळेस निवडणुका बघू, लोकांना जो उमेदवार चांगला आहे, जो उमेदवार आपलं काम करेल, असेच उमेदवारावर जनता मतदान करणार आहे. त्यामुळे निश्चितपणे कोणी काय करावं जनता त्यांचा विषय आहे.